अहो थांबा. अरे बापरे,
मरायला आता.
हा काय?
खाली कर, खाली कर, बघू दे.
हो, हो, हो. अहो हा एकलाच आहे.
एकदाच कर आता, आता एकदाच कर.
अहो हा काय हे?
तो काय येताना डोक्यावर पडला होतास का तुझा?
काय रे तोतऱ्या, इकडं आला की हातवर करीन, इकडं आले की पायवर करीन, काय
मग काय विषय काय होता?
आमचा असा ठरला होता,
हा
कसा?
मी आलो की उभं करीन पाय,
हा काय पाय पाय मी यालाच मी घाबरलो केवढा.
आणि
आणि तो आला की ताट करीन.
ए मी यालाच हा बोलणार कधी?
हात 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 हात.
मी
अरे अगोदर सांग ना.
मी काय म्हणतोय, मी यालाच तुला याला उशीर का रे झाला एवढा इथं?
हा ते राहू दे.
अरे काय सांगू तुला, अरे ती माझी गाय आहे ना गाय.
काय झाला? हा ह्याची बाय आहे ना बाय,
कुठं आहे
अरे मेला ना बाय नाही गाय.
गाय गाय हा म्हणतो बाय.
गाय? गाय
माझी गाय आहे ना, ह्या रानात नाही ना, तुझ्या वाड्यात गेलेली.
तुझ्या गाईला काय झालं? हा म्हणजे तुझी गाय
त्याच्या
हो,
माझ्या वाड्यात आणि कशासाठी गेली रे?
वाड्यात.
मला काय माहित, मी गेलो तुझ्या पाटणा बघायला तर गाय वाड्यात गेलेली.
हा तू पाठोपाठ गेलास.
तर मी वाड्यात जवळ गेलो तर वाड्यात आवाज यायला लागला.
जवळ गेलास.
आवाज
कसला रे? वाड्यातून आवाज यायला लागला माझ्या?
हो हो,
ये येड्या, अरे येड्या पाखर चू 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 करत असते.
तुझ्या बापसाची भाकरवाल्याला होती काय? असा भाकरीचा आवाज होता.
कसा येतो?
मग चिमणी असेल एखादी,
तुला सांगितलं असता पण जाऊ दे.
मग असू दे.
मग कोण होता?
अरे मला नाही माहित,
मग काय केलं?
हा आवाज यायला लागला, तू घाबरलास.
मी घाबरलो. आवाज कसा आला?
सावकाश सावकाश मेल्या वट येतील बाहेर, चिव चिव चाव चाव करताना. मग पुढे काय केलास तू बोल?
मी घाबरलो, मी अजून जवळ गेलो तर वाडा हलायला लागला.
तू घाबरलास, अजून जवळ गेलास.
वाडा पाहिलं कसा वाडा हलवला?
अरे 2021 ला चिरेबंदी बांधला, पाणी भरला होता म्हणून काहीतरी गडबड वेगळी झाली.
हल्ला कसा?
मग वाडा हलायला लागला. मग पुढे काय केलास?
मी घाबरलो, मी अजून जवळ गेलो, वाडा हलायला लागला,
अजून जवळ गेलास. हा
हा
आवाज यायला लागला.
आवाज यायला लागला.
मी काय केलं, गेलो वाड्याजवळ,
हा
वाड्याजवळ गेलास, घेतली काठी, चल दरवाजा उघडलास.
घेतली काठी आणि हलूच दरवाजा उघडला. सडक ना हलू,
म्हणजे हळू हळू, म्हणजे सावकाश, आवाज यायला नको.
हा हलू दरवाजा उघडला आणि वाड्यात बघतो तर काय,
हा पुढे काय झालं मग? हलू हलू हलू. हा काय रे?
काय
वासरू दूध पियत होता.
काय माणूस आहे. पण मी काय बोलतोय, वासरू दूध पियत होता बरोबर आहे, पण तुझी गाय माझ्या वासरासाठी तिकडनं आली, म्हणजे तुझी गाय सर्वांना देते काय?
मग हा मग माझी काय सगळ्यांना देते दूध दूध.
दूध मी याला स बोलणार कधी?
दूध दूध
तुझे काय सगळ्यांना
दूध देते. ह्याची काय सर्व.
दूध दूध पूर्ण बोल.
अरे हो मियालास हो धीर घे. मियालास हा एवढा वाढवून ठेवला, तुला ऐकायला येतोय कानात?
नाही, त्याला माझी गाडी तो लगेच येईल घ्यायला.
ते असू दे, ते बाजूला जाऊ दे. तुला इथं कशासाठी बोलवले माहितीये?
नाही.
ते ह्याला सांग काय ती आणि निस्ता.
ए ये बघ,
हा
हा हम्म
तुला का बोलवली?
हा, येऊन गेले.
इथं देव येऊन गेले. देवाने एक मोठी कामगिरी सांगितली.
कोणती कामगिरी?
16,108 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेला निघाला.
हम्म
सावकाश बोल, सावकाश बोल.
का रे?
एका श्वासात बोलायला गेला डायरेक्ट वर जाईल. भावपूर्ण श्रद्धांजली. शब्द आणि शब्द चावून चावून बोल.
मग चावून बोल.
मला शब्द शब्द चावून चावून सांगतो.
हा, चावून बोलू नको.
याला चावून चावून
नीट आहे.
हा,
16 सहस्त्र
16,000
हा
108
108
हम्म
गोपिकांचा मेळा
गोपिकांचा मेळा
गोपी
थाटमाट करून मथुरा निघाला.
ताट करून मथुरेला निघाला.
कानाखाली आवाज करीन ताट देशील.
काय आला?
अरे ताट माट करून, तू काय म्हणतो ताट करून?
मग ताट करून.
अरे ताट माट म्हणजे शिंगार करून.
थाटमाट थाटमाट.
अच्छा, थाट माट करून.
हा
हा तुला काय वाटला ताट करून? कानाखाली कसं घालून
ए हे पाकड्या, यांच्याकडे थाटमाट असा करतात.
सांग जरा ह्यांना आपल्याकडे कसं.
हमारे यहाँ ऐसा ही होता है,
हा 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 हा
कैसा कैसा?
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
हम्म
लेना है तो लो, नहीं तो छोड़ दो.
हा मी याला तुझ्याकडे मगाशी आले आले सोडलास तू मला, आता अजून नाका असा सोडू नको.
हे पाकड्या, आपल्याकडे ऐसा नहीं होता है.
हा हा काय?
हे चौथऱ्या, हमारा ऐसा चलेगा.
हा
ऐसा चलेगा?
हा, त्याला विचार.
ऐसा ऐसा दुखता है.
मी काय बोलतोय, ते बाजूला जाऊ दे.
हाँ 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 हाँ, लगेच जाऊया.
गवळणी भरपूर पुढे गेलेले आहेत, आपण मागं राहिलोय, त्यामुळे पटोपट जाऊया. चल लगेच, चल चल चल,
चला लगेच.
चल लवकर.
वाजव.
वाजा.
हॅलो, प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक पुढील प्रमाण. साजरी महेश भागणे, साजरी महेश भागणे यांच्याकडून आमच्या सुंदर मावशीसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. तरी आम्ही श्रीराम नाट्य नमन मंडळ कामथे हुमनेवाडी चिपळूण आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
धनी कुंकवाला मान, नार नटली शृंगारान, डोरल सौभाग्याच वान, हो आ, दोरल सौभाग्याच वान हो आ.
ये.
धनी कुंकवाला मान, नार नटली शृंगारान. धनी कुंकवाला मान, नार नटली शृंगारान. दोरल सौभाग्याचं वान हो आ, दोरल सौभाग्याचं वान हो आ, दोरल सौभाग्याचं वान हो आ, दोरल सौभाग्याचं वान हो आ. जाई जुई मोगऱ्याची अबोली वेणी आज डोई माळली. कमर कंदुकी बाजू बंधन कुंकू शोभते भाळी. कुंकू शोभते भाळी, कुंकू शोभते भाळी. कुरळे कुरळे केस हे माझे गालावरती खळी. डोळा काजळ लावते मी ओठांवरती लाली. ओठांवरती लाली, ओठांवरती लाली. चंद्रतारी नेसला मी नऊवारी. मस्त मदनाची मी नार मंजिरी. फुलविले जीवन काही माझ्या धन्यान. फुलविले जीवन काही माझ्या धन्यान. तरलं सौभाग्याचं वान हो आ, तरलं सौभाग्याचं वान हो आ, दोरल सौभाग्याचं वान हो आ, दोरल सौभाग्याचं वान हो आ. धनी कुंकुमाला मान, नार नटली शृंगारान, करी कुंकुमाला मान, नार नटली शृंगारान, तोरलं सौभाग्याचं वान हो, तोरलं सौभाग्याचं वान हो, तोरलं सौभाग्याचं वान हो, तोरलं सौभाग्याचं वान हो.
अगे राधे, अगं तुम्हा पोरींचा साज आणि शृंगार झालाय ना? होय ना? अगं मग वेळ न करता आपण निघूया का ग बाजाराला?
चल तर जाऊया.
चला तर मग.
हॅलो, श्री रमेश गणपत नाचरे भडवळे यांच्याकडून आमच्या संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आले. तरी आम्ही श्रीराम नाट्य नमन मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
मी आला, तुला वाटलं काय त्या पोरी दिसल्या लगेच उडी टाकाय निघालास?
इथं उभा राहा.
काय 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 करतोस काय?
आलो.
हो हो, आलो म्हणजे काय? आलो म्हणजे कशाला आलो? तुला कशासाठी बोलवलंय माहितीये?
गावलं बघायला.
अरे बघायला येडे नव्हे.
मग
सांग याला.
अरे गवळणीना आपण अडवायचे आहे.
हा, तुला काय वाटला?
अडवायचे बघायचे आहे.
इकडे ये. मी तसा टाकेन इकडचं तिकडे करून.
ए बॉ, ए त्याला धरून ठेव, धरून ठेव.
होय, त्याला सांगायचं काय ते विचार.
हा हे बघ, तुला एक सांगतो.
डायरेक्ट खिशाला हात घाल. ए
काय बघतोस बघतोस
काय?
मेलास, तिच्याकडे काय बघतोस?
काय?
हा बोला बोला.
हे बघ, गवळणी पाहिलं की नाही?
हा बघितल्या.
पाहिलं ना?
हो.
मग त्या गवळणीची एक मोरकीन मावशी आहे, त्या मावशीला जाऊन असं विचार, हे मावशी
हा हा. ए मावशी.
जेवलास ना? जरा वजन त्या मावशीचा वजन बघ आधी.
मेल्या आले आले चार वेळा भात खाला ना बघितला तर एवढा मस्त पैकी.
त्या मावशीला जाऊन असं विचार,
हा
हा ए मावशी,
ए मावशी, अजून जोरात.
ए मावशी, आला आला.
मी
उचल उचल उचल.
उचल का उचल? मी यालास काय उचल?
अरे काय उचल? कोण आला होता?
पाहुणे आले होते.
मी यालाच पाहुणे कधी पण येतात.
एरवी सकाळचे येतात, आता मध्ये आले.
हा मी यालाच फाशीत लई मी तुला समजलं?
ए ते राहू दे, गेलं ना पाहुणा, गेलं ना.
हा हा हो
हा हा
आता जा आणि त्या पहिल्या मावशीला जाऊन विचार, ए मावशी तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
हा हा. ए मावशे, तुम्ही आलात कुठून? हा जाणार कुठे?
जाताना वजनात जायचं
वजनात. हा हा, तू इकडे लगेच काम करतो, तिकडे जा.
तो तुला सांगतोय.
लवकर.
हा. ए गुलाबी साडी इकडे.
हे वेड्या, हे किती छान दिसते रे.
काय? ही ही so beautiful, so elegant, just looking like a wow.
हा काय बोलतोस काय? बाई बाई.
अरे सोटू,
बोल ना मोटू.
अरे ओळख ना पाळख, माझ्या गवळणीला काय म्हटलंस रे तू आता?
He so beautiful, so elegant, just looking like a wow.
अरे अरे मग या मावशीला काय म्हणशील?
तू You are so काला, सो जाडा, just looking like a रेडा.
होय रे.
थांब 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 बाई, मी याला तुला काय समजतो ना?
रेडा अंगावर येतोय.
अरे येड्या, म्हैस आहे म्हैस.
ते हो कुठे गेली? गेलेस मी जाय घाबर ठीक आहे.
तू पुढे, तू पुढे, हिला घाबरू नको. हा, त्या पोरी तुझं नाव कसं?
हा हम्म
माझं नाव मलाच नाही माहिती बघ.
हम्म
हे प्रभू, हरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमादम, ये क्या हुआ?
हा आहेत कुठं ते? कुठं आहे?
आंखों से आंसू आ गया,
मी याला काचायत का त्याला?
गमछा भी खुल गया मेरा.
मी याला तरी मी याला नाडी बांधते.
मग सुट्टे सारखी.
बाळा, काय झालं राजा?
बाई बाई. हा बाई बाई.
अशा सगळ्याच गोष्टी जर मनावर घेतल्या तर ह्यांचं कसं व्हायचं रे?
हा
आ
शेमण्या.
शेमण्या शेमण्या असा दावा त्याला
ऐकला शेमनिया
पुढे पुढे करतोय.
शेमनिया तुला इकडे बोलवली कशाला?
एक काम जर करत नाही.
बोलवली कशाला? अरे काम करायचं आहे, त्या पोरीला बोलवलीस. तुला म्हटलं मावशीला बोलव, मावशी तुला समजते ना? पुढं काष्टा पाटी काष्टा, तिला म्हणतात मावशी.
अरे ह्याची आईची बहीण माझी मावशी.
ह्याला अक्कल नको. मी याला हा अरे मी याला शी मावशी.
ए जंगली
अरे काय म्हटलंस रे?
जंगली
अरे मोगली, अरे
काय
मी याला केवढी आणि तू केवढा.
धरू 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 धरू
धरू धरू करणारी आता आत आहे.
नको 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 नको.
हिला धरू
मी याला धरून ठेवशील कुठं?
धोत्रात का धोत्रात घेऊ घेऊ.
मी आपला धोतर केवढा. तिला विचारायचंय काय ते विचार लगेच.
अरे पण आम्हा साऱ्या गोपी गवळणीला थांबवणारा तो आहेस तरी कोण?
तुम्हाला ओळखलीस नाही?
अरे खरंच ओळखलं नाही बघ.
तुम्हाला ओळखलीस नाही?
किती शिक्का मारलायस काय?
नाही ओळखलं सांगते ना.
अगं मीच तो,
अरे पण कोण?
हो ना.
अगं मीच तो
अरे पण कोण?
चोचऱ्या.
मी याला एवढंच सांगायला एवढा बोंबलायला लागतो.
ब्रँड विषय आहे, ब्रँड.
अरे पण आम्हा साऱ्या पोरीला का थांबवलंस तू?
मावशी, तुम्ही एवढा घाट चढून आलात, दमला असाल.
काय रे? बघ ना रे.
बरोबर आहे.
अरे खूप दमलोय आम्ही बघ.
तुला काळजी भरपूर,
मी तुमच्यासाठी माल आणलाय,
म्हणजे आम्हासाठी काही ना काहीतरी आणलंस तू.
थंड आणलाय.
काय म्हणतोस काय?
मोठी काळजी
मग
अरे असा कोणता थंड आणलायस?
तुला बुवा.
मावशी, ते कानात काय घातले?
काय रे? फॅशन आहे ती.
लटकन आहे.
मावशी, तिला आणलाय स्प्राईट,
काय रे?
हिला आणलाय स्प्राईट,
अरे तिला स्प्राईट आणलायस,
हिला आणलाय कोको कोला.
हिला कोको कोला.
हिला कोका कोला,
हसली हसली.
वाय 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 वाय, मी आता माझ्या हसली पण माझ्या कमरेचा ही करतोयस ना कुलकुला.
तिला आणलाय कोको कोला,
हिला कोका कोला,
हा, हिला कोको कोला.
हिला आणलाय मिरिंडा,
ही रागान बघ किती बघती.
हिला मिरिंडा,
हा, हिला आणलाय थम्सअप,
अरे हिला थम्सअप आणलायस,
कोणाला? हिला. हा,
हा, हिला आणलाय जिरा सोडा.
काय बोलतोस?
हिला जिरा सोडा.
हा
अरे माझ्या साऱ्या गोपी गवळणींना काही ना काहीतरी आणलंस रे, पण चोचऱ्या या तुझ्या लाडक्या मावशीला काय आणलंयस?
हो, तुला तुला घे माझा,
होय रे?
मी थांब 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 थांब, मी याला.
तुला माझा नको,
हा,
नको तुझा.
मग याचा घे.
ए मी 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 देणार नाही.
हा बघ
हा देत नाही, मी सांगतो.
हा, काय सांगतो?
काय,
माझा 20 वाला,
म्हणजे लहान आहे म्हणून लहान आहे म्हणते 20 वाला.
याचा 45 वाला
हा,
हा बघ.
मोठा आहे, आणि त्याचा 2 लिटरचा आहे.
हा
डायरेक्ट.
आणि 2 लिटरचा असला
हा
हा
तरी स्वस्त्यातला आहे,
हा,
का रे?
पण एक्सपायर झालाय.
ये झाला तुझा,
तुम्हाला मी काय विचारते, आम्हाला तुम्ही का थांबवलं नाही? तुम्ही आहात तरी कोण?
त्याला विचारते याला.
ए सिनियर सिटीजन, इकडे.
काय रे, काय झालं? काय
झालं तुमचं काम.
ही काय बोलते बघ, काय बघ बघ,
काय म्हणते? अरे तिला 20 रुपयाला तुझा माझा आहे.
ये माझं पाहिजे.
अरे माझा म्हणजे काय ते सांग का नाही तिला.
अरे तुम्ही आहात तरी कोण?
मावशी,
हा
काय रे?
तू आम्हाला ओळखलं नाही.
अरे खरंच ओळखलं नाही बघ.
अगं आम्ही कृष्णदेवांचे सवंगडे आहोत.
अरे पण आम्हा सारे गोपी गवळणी ना असं एका की आज का थांबवलंय?
मावशी, आधी तो आम्हाला सांग, तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
काय रे? काय रे? होय. अरे आलो आम्ही गोकुळातून आणि जाणार मथुरेला बघ.
पण मावशी, मथुरेचा रस्ता बंद आहे.
काय रे? अरे नेहमी चालू असणारा रस्ता आज अचानक असा बंद काय रे?
मावशी, तसा देवांचा हुकूम आहे.
अरे जर देवाचा हुकूम असेल तर तुमच्याकडे काही ना काहीतरी कायदा तर असेलच.
हाय ना, तुला काय हवंय ती आहे.
हो ना?
त्याच्याकडे कांदे आहे, त्याच्याकडे बटाटे आहे, तुला काय हवंय?
अरे
किती किती मोठ्या बोलशील?
बाई बाई,
माझ्याकडे कांदे आहे,
तो काय आहे?
काय आहे?
माझ्याकडे गाजर आहे, चालेल का विचार?
अरे नको.
तुला गाजर नको, माझ्या मुला घे.
ए मी देत नसतो कोणाला.
हा देत नाही आहे, माझ्या केला घे.
मग
अरे गाजर, कांदे, बटाटे पेला मुलांना विचारत बघ. अरे मी तुम्हाला कायदा विचारते, कायदा.
कायदा कायदा विचारला नाही.
कायदा विचारते, कायदा.
ये येड्या, तुझं कान आहेत ना, कायदा विचारते
काय मला हो एवढं वाढवलं तर कापून ठेव एकदा.
अरे
मावशी.
काय रे,
पण ते जाऊ दे,
काय जाऊ दे.
काय झाला?
माझी गाय तिकडे रानातच राहिली.
थांब,
ए पाकड्या, त्याच्या बायला सोडून ये जा लवकर.
याला बाय काही खटरी केवढी याला.
अरे बाय ना गायला
गायला गायला.
हा
हा मग लवकर ये जा लवकर,
लगेच जातो.
अरे छोट्या तुजरा, जरा इकडे लक्ष दे. संदेश शंकर भागणे यांच्याकडून तुझ्यासाठी 100 रुपयाचा पारितोषिक आलाय. त्यांचं असं म्हणणं आहे तू एक सुंदर अशी शायरी घ्यायची.
शायरी आहे शायरी.
बाबा लगेच घे.
हा घे ना रे.
हा,
ह्या जर सुटल्या इथून तर आम्हाला दोघांना झपणार आहेत.
फूल है गुलाब का तो कांटों से क्या डरना.
हा वा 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 वा.
वाह वाह बोला वाह वाह.
हा
फूल है गुलाब का तो कांटों से क्या डरना, प्यार क्या इन गौलनीन से तो ये मावशी से क्या डरना.
हा
याला झोल.
त्याचप्रमाणे मयूर पाचकले यांच्याकडून आमच्या संपूर्ण कार्यक्रमासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच भरत भागणे यांच्याकडून आमच्या संपूर्ण कार्यक्रमासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. तरी आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
अरे
ए मी जातो लगेच, माझी गाय तिकडे रानातच राहिली.
लवकर जा.
हो
अरे लवकर मावशीला मी कायदा सांगतो, तोपर्यंत गायला बांधून घे.
हा त्या गायला बांध. अरे पुढची कामं शेणबिन काढून दे.
हा लगेच. हो ती कानात डुल हलतायत ना.
हालू दे तू जायचं लगेच लगेच.
ए तू वाजलो इथे
कोण? हा अरे आता जा ना.
बाई तू कुठे? तात्या वाजव.
ये क्या बात है. ये
अरे पेंड्या फाकल्या, आम्हाला कायदा ऐकवता येणार रे?
बोल मावशी, तुला कायदा ऐकायचा ना?
हो ऐकायचं आहे बघ, ऐकवा तर.
सांगतो ना, घ्या ऐकून.
ला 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 ला. अग तांबगवल्याचे नारी जाऊ नको तू बाजारी, तांबगवल्याचे नारी जाऊ नको तू बाजारी, वीर परत ग माघारी तुझ्या पोडील गागरी, वीर परत ग माघारी तुझ्या पोडील गागरी.
तांबगवळ्याचे नारी जाऊ नको तू बाजारी, तांबगवळ्याचे नारी जाऊ नको तू बाजारी.
वीर परत ग माघारी तुझ्या पोडील गागरी, वीर परत ग माघारी तुझ्या पोडील गागरी.
तांबगवळ्याचे नारी जाऊ नको तू बाजारी, तांबगवळ्याचे नारी जाऊ नको तू बाजारी.
हुकुमाला त्या देवांचा कायदा सांगतो पेंडा सुद्धा, कशी जाशील तू घराते या मथुरे बाजारा,
जाशील तू घराते या मथुरे बाजारा, कशी जाशील तू घराते या मथुरे बाजारा.
आम्ही जाणार बाजारी कंसाच्या त्या नगरी, आम्ही जाणार बाजारी कंसाच्या त्या नगरी.
तांबगवळ्याचे नारी जाऊ नको तू बाजारी, तांबगवळ्याचे नारी जाऊ नको तू बाजारी.
वीर परत ग माघारी तुझ्या पोडील गागरी, वीर परत ग माघारी तुझ्या पोडील गागरी.
तांबगवळ्याचे नारी जाऊ नको तू बाजारी, तांबगवळ्याचे नारी जाऊ नको तू बाजारी.
हॅलो.
ए पेंद्या,
मावशी
सुरक्षित संदीप भागणे यांच्याकडून आमच्या संपूर्ण कार्यक्रमासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आले, तर आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
अरे ए पेंद्या, अरे मावशीला विचार का नाही, कायदा पटला का नाही आपला?
बोल फाकडा. अरे का नाही पडणार कायदा?
हा
मावशी ऐकला का आमचा कायदा?
बोला ना. होय, तुमचा कायदा आम्ही ऐकलाय बघ.
ऐकला ना? मग तुला असं करावं लागेल, देवांच्या हुकमानं, त्यांच्या पाकड्याच्या कायद्यानं
होय. अरे कसं करावं लागेल? देवाच्या हुकमानं आणि पेंड्या फाकड्या तुमच्या कायद्यानं
हा
हा तुम्हाला बसून घ्यावं लागेल.
असं म्हणताय,
होय.
हा मग
काही हरकत नाही बघ. अगे राधे,
थांब, तिकडे हो, तिकडे हो,
अगं देवाच्या हुकमानं आणि या पेंड्या फाकड्याच्या कायद्यानं आपल्याला या ठिकाणी थांबावं लागते बघ आता.
ठीक आहे मावशी, आम्ही बसून घेतो बघ.
काही हरकत नाही बघा. अरे पेंड्या फाकड्या, या
बसून घ्या, बसून घ्या.
हा बोल मावशी.
पिंपळाच्या पारी आम्ही बसून घेतोय बघ.
मी काय म्हणतोय, गवळणी बसले आहेत, आपलं काम झालंय, आता काय करायचं पुढं?
काय गवळणी बसल्या, आपलं काम झालेलं आहे. आपण आता जाऊन देवाना सांगायचा तुम्ही दिलेल्या कामाचा रुपया बंद आहे.
काय सांगायचंय? बरोबर ना?
गवळणी पिंपळापारी बसून ठेवले आहेत, तुम्ही घ्या त्यांचा समाचार.
बरोबर आहे, जाऊया, चल लगेच.
चल लवकर जाऊया.
अगे राधे, हे पेंड्या फाकड्या इथून निघून गेलेत आणि त्यांची नजर चुकून जाण्याची हीच एक संधी आहे बघा.
चल तर जाऊयात.
चला तर मग घाई घाई.
अरे पेंद्या, दिलेल्या कामगिरीचं काय?
देवा सांगितल्या कामाचा रुपया बंद आहे. गवळणी पिंपळापारी बसून ठेवले आहेत, तुम्हीच घ्या त्यांचा समाचार.
ठीक आहे, ये तू.
ठीक आहे देवा, येतो आम्ही.
अगे राधा, उभी राहा.
कोण आपण?
मी श्रीकृष्ण भगवान.
श्रीकृष्ण भगवान असे नसतात.
मग कसे असतात राधे?
पायी पद्म, बेबी हिरा, मस्तकी तुरा, कटेवर हात घेऊन विठ्ठल विठ्ठल करत असतात.
राधे, देश का वेळ धरावा लागतो.
मग सांगत आपलं जन्मलीला.
ऐक तर.
मी परब्रह्म भासतो हसावळा, मी परब्रह्म भासतो हसावळा, नंदाचा लाडला,
घरी खोड्या करी गराधे मी मुरलीवाला नंदा घरी खोड्या करी गराधे मी मुरलीवाला. अवतार पहिला मध्यमी धरिला, शंकासुराचा वध करण्याला. अवतार दुसरा कूर्म धरिला, पृथ्वीचा भार पाठीवर वाहिला. अवतार तिसरा वराह मी धरिला, अवतार तिसरा वराह मी धरिला, सावरिले धरणीला नंदा घरी खोड्या करी गराधे मी मुरलीवाला नंदा घरी खोड्या करी गराधे मी मुरलीवाला. अवतार चौथा नरसिंह धरिला, प्रल्हाद रूपी ग भक्त रक्षणाला.